नमस्कार मित्रो, कशा आहात? मजेत ना? मी B.A. Patil, 91 property channel owner व आपला मित्र आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या 91 property YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन जागेंचे अपडेट्स आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा. यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही या दोन्ही ग्रुपची लिंक दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा व आमच्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन जागेंचे अपडेट्स या ग्रुपद्वारे 6 ते 7 दिवस अगोदरच मिळवत जा. मित्र, निसर्गाच्या सानिध्यात वाडी वस्तीजवळ संपूर्ण सपाट व गर्द धुक्याने व्यापलेल्या निसर्गरम्य वातावरणात कोल्हापूर जिल्ह्यात जर आपण जागा शोधत असाल तर असे परफेक्ट डेस्टिनेशन आपणास कोल्हापूर जिल्ह्यात कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा या जागेचा संपूर्ण व्हिडिओ पहा व या जागेबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्या. चला तर मग मित्रहो, या दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर आजच्या या एपिसोडला आपण सुरुवात करूया. सदरची जागा जिल्हा कोल्हापूर, तालुका शाहूवाडी या ठिकाणची आहे. मलकापूर राजापूर या स्टेट हायवेपासून आपली ही जागा अवघ्या 1.5 किलोमीटर अंतरावर असून वाडी वस्तीपासून आपली ही जागा अवघ्या 200 मीटर म्हणजेच अगदी हाकेच्या अंतरावर ही जागा आहे. मित्रहो, कोल्हापूर जिल्ह्यात जर आपण फार्म हाऊस, ॲग्रो टुरिझम व रिसॉर्टसाठी जागा शोधत असाल तर असे परफेक्ट डेस्टिनेशन आपणास कुठे शोधून देखील सापडणार नाही, कारण या प्लॉटच्या आजूबाजूस गर्द धुके व निसर्ग सौंदर्य आपणास पाहावयास मिळत असून संपूर्ण जागा ही लाल मातीची व सपाट आहे. फार्म हाऊस, रिसॉर्ट किंवा ॲग्रो टुरिझम व्यतिरिक्त आपण या जागेमध्ये भात शेती, ऊस शेती, भुईमुग, भाजीपाला लागवड इत्यादीसारखी उत्तम शेती करून या जागेतून खूप चांगल्या प्रकारचा नफा हा मित्र नक्कीच कमवू शकता.
मित्रहो, सदरच्या या जागेचे जे एकूण क्षेत्रफळ आहे हे 51 गुंठे आहे आणि वर्ग 1ची क्लिअर टायटल अशी जागा आहे. या जागेपासून मांजरे ही बाजारपेठ अवघ्या 3 किलोमीटर अंतरावर असून या बाजारपेठेतून आपणास शेतीस लागणारी बी बियाणे, अवजारे व नेहमीच लागणाऱ्या ग्रोसरीच्या वस्तू या बाजारपेठेतून आपणास सहजरित्या उपलब्ध होऊ शकतात. जागेपासून हायवे जवळ असल्यामुळे तालुक्यातून म्हणा जिल्ह्यातून या ठिकाणी ST बस सुविधा व ट्रान्सपोर्ट सेवा देखील उपलब्ध आहेत. महत्त्वाचे म्हणजे या प्लॉटपासून पर्यटन स्थळे देखील खूपच जवळ आहेत. पावनखिंड 9 किलोमीटर, विशाळगड 22 किलोमीटर तर कासारी डॅम, गेरवडे डॅम हे फक्त 7 किलोमीटर अंतरावर आहे. पर्यटन स्थळ जवळ असल्यामुळे आपण या जागेमध्ये आपले सुंदर असे फार्म हाऊस बांधून देखील या ठिकाणी आपण राहू शकता व विकेंडला म्हणा किंवा इतर कोणत्याही सुट्टीमध्ये आपण आपल्या फॅमिलीसोबत या ठिकाणी आपला टाईम स्पेंड करू शकता. तसेच जवळच असणाऱ्या या पर्यटन स्थळांना देखील आपण आपला फॅमिलीसोबत या ठिकाणी या पर्यटन स्थळांना भेट देऊ शकता. मित्रहो, सदरच्या या जागेच्या आजूबाजूस छोटा एक वळा असून आपण या जागेमध्ये विहीर किंवा बोरवेल जरी केली तर आपणास या जागेमध्ये 50 फुटापर्यंत हमखास पाणी उपलब्ध होऊ शकते. तसेच लाईटसाठी वाडी वस्ती ही अगदी 200 मीटर अंतरावर आहे. त्यामुळे या वाडी वस्तीतून आपण 2 ते 3 पोलमध्ये या ठिकाणी लाईटची देखील व्यवस्था करू शकता. लाईट, पाणी, रस्ता या सर्व सुखसुविधा उपलब्ध होणारी अशी 51 गुंठे संपूर्ण सपाट मातीची जागा आपणास कोल्हापूर जिल्ह्यात आपणास कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा या दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या हक्काचा फार्म हाऊस प्लॉट आजच बुक करा व या जागेचे मालक व्हा. मित्रहो, या 51 गुंठे जागेची किंमत ही जागा मालकाने 10 लाख रुपये इतकी सांगितली असून या जागेची किंमत ही थोडीफार कमी होईल. या जागेची किंमत ही निगोशिएबल आहे. मित्रहो, 51 गुंठे जागा फक्त 10 लाखात, तीही गावालगत संपूर्ण सपाट गर्द धुक्याच्या सानिध्यात असणारी जागा विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्रहो सोडू नका. त्वरित आमच्या 91 Property चॅनलशी संपर्क करा. या प्लॉटसाठी आपली साईट व्हिजिट बुक करा व हा प्लॉट पाहून आपणास हा प्लॉट आवडल्यास हा प्लॉट विकत घेऊन आपले कोल्हापूर जिल्ह्यातील फार्म हाऊस प्लॉट विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा व या जागेचे मालक व्हा. मित्रहो, ही आहे शेतजमीन, ॲग्रिकल्चर लँड. आपणास ही जागा विकत घ्यावी झाल्यास आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे.
किंवा महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण 91 Property आपणास 21 दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रात कुठेही जागा खरेदी करू शकता. तेव्हा स्क्रीनवर दिलेल्या आमच्या 91 Property चॅनलच्या नंबरवर त्वरित संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा. या जागेचा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.